अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री सद्गुरु सच्चिदानंद अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराज की जय. नमस्कार. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. आजचा दिवस तुम्हाला खूप छान असा आनंदाचा आणि आरोग्यदायी जाऊ देत. तुमच्या मनातल्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होऊ देत ही श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या सुंदर अशा व्हिडिओ ब्लॉगला सुरुवात करते. तर सकाळचे वाजलेले आहेत ताईंनो पावणे सात आणि माझं चालू आहे आणखीन कामच बघा बाहेरचं, कारण काल सांगितलं होतं मी तुम्हाला की घरामध्ये थोडंसं काम चालू आहे, संडास बाथरूम बनवायला चालू आहे घरामध्ये, त्याच्यामुळे थोडासा कालचा थकवा होता, त्याच्यामुळे आज उठायला उशीर झाला. आणि उठायला जरी उशीर झाला तर आजसुद्धा दिवसभर काम असणार आहे, कारण कालचा जो राडा आहे तो आज काढायचा आहे. त्यातनं वरून ते बांधकाम केलेलं आहे, त्या पा त्याला पाणी द्यायचं आहे. तर संपूर्ण आजचं सगळं साफसफाई आणि सगळं बिडी बिजी शेड्यूल असणार आहे. तर बघा घरामध्ये आपल्या कुठं काही काम चालू असेल की सगळीकडं धूळ ही होतेच होते आणि आज तसंच झालेलं आहे. आज घरामध्ये सगळीकडं धूळ जी आहे ती सगळी साफसफाई. आणि कसं होतं, आता आज काढलं की उद्या परवा दिवशी आणखीन त्याला प्लास्टर करायचं आहे, त्याच्यामुळे प्लास्टर केलं की परत आणखीन एकदा धूळ होणार आहे. पण तरीसुद्धा आपल्याला बायकांना हात बसत नाही, घरामध्ये थोडीशी धूळ जरी झाली तरी बायकांना जमत नाही, त्याच्यामुळे ती साफ केली हातासारखी करूनच घेतो आपण, तर उद्याच्या उद्या बघू म्हणतो आपण. त्याच्यामुळे हातासारखी सगळी धूळ जी आहे ती आज साफ केलेली आहे आणि आजचा पूर्ण व्हिडिओ जो आहे तो सगळा साफसफाईचा आहे. तर बघू शकता इकडे माझं दारामध्ये पूर्ण सडा मारून झालेला आहे आणि मी पूर्ण रस्ता जो आहे तो झाडत असते खराट्याने आणि तिथंपर्यंत पाणी मारत असते. तर इकडे सगळं स्वच्छ दार करून घेतलं. त्यानंतर आंघोळ झाली. आंघोळ झाली की पहिली गॅसची पूजा करून घेतली, चहा ठेवला आणि स्वयंपाक वगैरे करून घेतला. त्यानंतर देवपूजा केली. तर आज सगळ्यात अगोदर देवपूजा करून घेतली, कारण काय होतं देवपूजा बाकीचं आज दिवसभर काम चालूच राहणार आहे, त्याच्यामुळे देवपूजा सगळ्यात अगोदर करून घेतली. आणि मिस्टरांची चालू आहे नित्यसेवा, तर इथं बसून ते देवघरासमोर नित्यसेवा करतात. तर माझी इकडं चालू आहे गॅसची पूजा. गॅसची पूजा करून झालं की मग मला चहा वगैरे ठेवता येतो. आणि सगळं बांधकाम वगैरे सगळं झाल्यानंतर, टाईल्स वगैरे बाथरूमला बसवल्यानंतर, दारं बसवल्यानंतर हे सगळं झालं ना त्यावेळेस त्याच्यानंतर मग पूर्ण घर अख्खं जे आहे ते एकदा क्लीन करून घेणार आहे. कारण काय झाले आता कामामुळे घरामध्ये सर्वत्र धूळ धूळ झालेली आहे. आता वरवरची साफसफाई तर होणारच आहे, जसं की खिडक्या साफ होतील, जी टिपवायवरती धूळ बसते ती साफ होतील, पण ही जी भांडी आहेत, किचनमधली भांडी, मांडणीवरची भांडी, सगळं जे आहे ते सगळं डीप क्लीन करून जे आहेत ना ते पूर्ण मी ज्यावेळेस आपलं बाथरूमचं पूर्ण टोटली काम होईल तेव्हाच करणार आहे. कारण आता जर केली तर पुन्हा एकदा त्याला व्हायचं ते घाण होणारच आहे आणि डबल साफसफाई होईल. म्हणून म्हटलं जे काय घाण व्हायचं आहे तेवढं हो बाबडीचं आता, कारण कालपासूनच बघा एवढी धावपळ झालेली आहे. कालपासूनच माझे अक्षरशः एवढे पाय सुजलेले आहेत की आपल्याला सवय नसते रोजचं एवढं काम करायची, आत बाहेर आत बाहेर करून करून घरातली ही सगळी घाण पडलेली काल पण काढली, त्यानंतर आज वेगळीच. तर हे सगळं कालपासून चालू आहे. तर मग अक्षरशः माझे खूप पाय दुखले आणि पाय दुखले आणि सकाळी बघते तर पाय खूप सुजलेले सुद्धा होते. तर असं होतं, त्याच्यामुळे म्हटलं ज एक पूर्ण सगळं टोटली काम होऊ द्यावं आणि त्यानंतर मग एक दिवशी किचन काढावं, एक दिवशी हॉल काढावं, असं सगळं जे आहे ते साफसफाई स्वच्छ करून घ्यावं. मग त्यानंतर आपला पुढच्या महिन्यात जो देवदेवाचा कार्यक्रम आहे तो सुद्धा होऊन जाईल आणि त्यानिमित्त सगळी साफसफाईसुद्धा होईल. त्यावेळेस मात्र मोठ्या कपड्यासहित आपल्याला मांडणीची भांडी, सगळं किचन टोटली साफ करायचं आहे. आता ज्यावेळेस आपलं बाथरूम ज्यावेळेस पूर्ण होईल तयार रेडी, त्यानंतर मग आपल्याला दुकानसुद्धा चालू करायचं आहे. तर असं सगळं जे आहे ते एकदमच साफसफाई होईल आणि माझं दुकानसुद्धा लवकरात लवकर चालू होईल. तर बघू शकता इकडे छान अशी म्हणजे सुंदर अशी देवपूजा झालेली आहे आणि देवपूजा सकाळ सकाळ लवकर करून घेतली स्वयंपाकाच्या सुद्धा अगोदर, कारण काय होतं देवपूजा झाली की बाकीच्या कामाला रिकामं होतं आणि मग किती का वाजेनात असं होतं. आणि जर काम सोडलं, देवपूजा जर पाठीमागं राहिली चुकून एखाद्या दिवशी स्वयंपाक वगैरे करून घेतला आपण आणि त्यानंतर मग आळस येतो, कंटाळा येतो आणि मग पूजे पूजा करायलासुद्धा मूड येत नाही. त्याच्यामुळे सकाळी सकाळी लवकर पूजा करून घेतली की आपल्याला बाकीच्या कामालासुद्धा मूड येतो. तर असे छान अशी माझी सुंदर पूजा झालेली आहे. आणि झेंडूची फुलं होती तर झेंडूची फुलं सुंदर अशी आपल्या सगळ्या देवांना वाहिलेली आहेत. तर देवघरामध्ये किती छान प्रसन्न वातावरण झालेलं आहे बघा. तर बघा त्यानंतर आणि आज स्पेशली साडी अजिबात घातलेली नाही, कारण आज मला खूप काम होतं आणि सगळी साफसफाईच करायची होती. तर मग देवपूजा वगैरे करून घेतली, त्यानंतर स्वयंपाक करून घेतला. मिस्टर गेल्याच्यानंतर मग फरशा वगैरे पुसून घेतल्या. फरशा पुसल्याच्यानंतर परत टिपॉयवरची धूळ, आपले मशीनवरची धूळ, खिडक्या साफ करून घेतल्या. आणि आपला जिना जो आहे तो काल इतका घाण झाला होता जिना, सिमेंटने विटाने जे म्हणजे सगळं जे होतं ते खूप घाण झालं होतं. त्याच्यामुळे जो जिना आहे तो पूर्णपणे झाडून घेतला आणि पुसून घेतला. आणि उद्या परत प्लास्टरची लोकं येणार आहेत, उद्या किंवा परवा काही सांगता येत ना, उद्यासुद्धा येऊ शकतात. परत तितकंच घाण होणार आहे. माझी मेहनत जी आहे ती पुन्हा व्यर्थ जाणार आहे. मलाच कळत नाही, <laughs> उगाच साफसफाई करत बसते, पण घरामध्ये घाण पण तशी ठेवू वाटत नाही. आणि त्याच्यामुळे तिकडे फरशा वगैरे पुसून घेते. फरशा पुसून झाल्यानंतर मग सगळी साफसफाई बाकीची जी आहे ती जिना वगैरे ते नंतर करून घेते. तर असं होतं, आपल्याला वाटतं की उद्या जरी घाण झालं तरी होऊ दे, पण आज स्वच्छ असलं ना बास झालं. कारण घरात आपल्या चार लोकं येतात, घर स्वच्छ असावं आणि घर नेहमी टापटीप आणि स्वच्छ सुंदर घर पाहायला मला आवडतं. एक अर्ध्या दिवशी जर फरशी घाण झालेली असेल पाच वाजेपर्यंत हॉलमधली, तर मी पाच वाजता पुन्हा एकदा फरशी पुसून घेते, अशी मला सवय आहे. कारण मला घर जास्त घाण झालेलं अजिबात आवडत नाही. माझं पुसण्यावरती आणि हे करण्यावरती जास्त लक्ष असतं त्याच्यामुळं. तर हा चौरंग जो आहे तो गुरुवारच्या पूजेचा आहे. मी इथंच हॉलमध्ये ठेवला आहे. दोन दिवस झालं उचलेल उचलेल म्हटलं, पण परत त्यानंतर मग तिकडचं काम चालू झालं. म्हटलं हॉलमध्येच राहू दे, कारण पुढच्या गुरुवारी आपल्याला लागणारच आहे. तर असं झालेलं आहे. आणि सकाळी ते अभिषेक करतात, तर मग त्याच्यावरती आपलं स्वामींची मूर्ती ठेवून अभिषेक करतात. मग म्हटलं असू दे तिथंच, म्हणून हॉलमध्ये बघू शकताय तुम्ही मधल्या पॅसेजमध्ये किती धूळ झालेली आहे. तरी मी काल ते लोकं बांधकाम करून गेले की त्यानंतर ते सगळं धुवून घेतलं होतं आणि सगळीकडं माती माती झाली होती, खडी वाळू सिमेंट सगळं जे आहे ते पडलं होतं. तर जिनासुद्धा धूळ झालेली आहे जिन्यावरती, तर जिनासुद्धा एकदा स्वच्छ म्हणलं असं पुसून वगैरे घ्यावा. त्यानंतर मग बाकीचं आपल्याला चालूच राहतं.
जिन्यावरती शक्यतो वर्दळ नसते, जिन्याकडं कोण जात नाही येत नाही, पण स शक्यतो स्वच्छता असावी आणि हात फिरे तिथे लक्ष्मी फिरे, म्हणून मला स्वच्छता ही माझ्यात सगळ्यात आवडीचा भाग आहे. स्वच्छता जर नाही केली तर मला खरंच हे होतं, त्याच्यामुळे माझी जेवढी होता होईल तेवढी माझी स्वच्छता आणि टापटीप असतेच. तर इकडे पोछा घेऊन आलेले आहे, वरचंसुद्धा सगळं पुसून घेते आणि जास्त धूळ असल्यामुळेच पुसून घ्यायची गरज, नाहीतर मी दोन तीन दिवसातनं एकदा जिना पुसत असते. रोजच्या रोज मी जिना अजिबात पुसत नाही, कारण काय होतं रोजच्या रोज वरती कोण खाली वरी करायला कोण नसतं, त्याच्यामुळे घाण व्हायचा जास्त प्रश्न येत नाही. पण जर का असं काही झालं तर मग मात्र पुसावाच लागतो, खूप घाण होतो. पण शक्यतो रोज रोज पुसायची गरज लागत नाही, घरातनं जिना आहे त्याच्यामुळे जास्त घाण होत नाही. फरशी वगैरे सगळी सुकली, त्यानंतर टिपवाय पुसायला घेतला. टिपवायवरती होती केळी ठेवलेली, ती केळीसुद्धा खराब होत आली होती आणि टिपवायवरती सुद्धा बघू शकता किती धूळ झालेली आहे. तर हे सगळं जे आहे काढलं आणि त्यानंतर टिपवाय व्यवस्थित स्वच्छ पुसून घेतला. शक्यतो टिपवायवरती काहीच नसतं, फक्त बडशेपात्रच असतं ठेवलेलं. तर छान असा टिपवाय पुसून घेतला आणि रोजच्या रोज टिपवाय जर पुसला तर स्वच्छ राहतो, नाहीतर खूप धूळ साठते त्याच्यावरती. आता दोन दिवस झालं म्हणजे परवा पुसला होता, त्याच्यामुळे काल बांधकामाचं काम चालू होतं, त्याच्यामुळे काल पुसला नाही, परत आज पुसला आहे. तर असं होतं. आणि सोफ्यावरचे कव्हर वगैरे सगळं जे आहे ते नंतरच धुणार आहे. म्हटलं काय व्हायचं ते एकदाच घाण होऊ दे. त्यानंतर मग आता आपलं हे जे आपल्या घराचं काम चालू झाले ते घराचं काम पूर्ण झालं की त्यानंतर आपलं हे सगळं स्वच्छ करता येतं, सगळे पडदे वगैरे. त्यानंतर आता पड पडदे वगैरे लावायचे आहेत, पडद्याचंसुद्धा काम राहिलेलं आहे. आपल्या हॉलला पडदे नाही आहेत आणि पडद्याविना खूप घर हे दिसतं, त्याच्यामुळे लाईट कलरचे का होईना पण पडदे आणायचे आहेत मला. हे घराचं काम खूप दिवसाचं पेंडिंग पडलं होतं, आता जवळजवळ तीन चार महिने झालेले आहेत इकडं राहायला येऊन, तरीसुद्धा काम झालेलं नव्हतं. करू करू म्हणण्याच्या नादात राहून गेलं होतं आणि पैसेही पाहिजे असतात, त्याच्यामुळे राहिलं होतं. तर आता आपलं हळूहळू जे आहे ते काम चालू केलेलं आहे आणि आता नाही नाही म्हणलं तर टॉयलेट बाथरूमला खूप खर्च होणार आहे, कारण बांधकाम आहे, त्यानंतर प्लास्टर आहे, त्यानंतर फरशी आहे, टाईल्स वगैरे आतली वेगळी बाहेरची वेगळी, त्यानंतर जो मधला पोर्च जो आहे मधला आपला पॅसेज बाथरूमच्या तिथला, बेडरूमच्या, हॉलच्या आणि किचनच्या मध्ये जो पोर्शन आहे आता हा बघू शकताय तुम्ही, तर हा पोर्शन जो आहे तो सगळीकडं फरशी टाकायची राहिलेली आहे, तर फरशीसुद्धा आपल्याला टाकून घ्यायची आहे. तर हळूहळू आता आपल्याला हे नाही म्हटलं तरी मला असं वाटतं की ह्या कामाला पूर्ण एक महिना जाईल, कारण बांधकाम झाल्यानंतर थोडे दिवस पाणी म्हणजे पाणी देण्यासाठी ठेवावं लागतं आणि त्यानंतर मग परत प्लास्टर असतं, प्लास्टर झाल्यानंतर फरशी असते. तर असं खूप दिवस लागणार आहे. प्लंबिंगचं काम एक दिवस चालणार आहे. असं रोजचं थोडं थोडं काम करत जवळपास हा महिना ह्याच्यामध्ये जाईल आणि त्यानंतर आपलं देवदेवाचा कार्यक्रम आहे. देवदेवाच्या कार्यक्रमाच्या वेळेस मात्र मग मला पूर्ण साफसफाई जी आहे ते घर अगदी क्लीन करून घ्यावं लागेल. तर घरातली सगळी साफसफाई झाल्यानंतर स्वयंपाक, धुणं, भांडी सगळं काम झाल्यानंतर बघा पाणी मारायला घेतलं. म्हटलं परत जेवण केलं की पाणी मारला मारायला कंटाळा येईल म्हणून पाणी मारून घेतलं. सकाळी एकदा आम्ही दोघांनी उठल्यावर आंघोळ झाली त्यावेळेस पाणी मारलं होतं. त्यानंतर आता साडेबाराला वगैरे हा टायमिंग असेल साडेबारा एकचा, तर त्यावेळेस मारून घेते पाणी. त्यानंतर परत चारला मारायचं आहे. तर आता जोपर्यंत आपल्याला हे बांधकामाचं आहे तोपर्यंत असं आपल्याला दोन तीन टाईम पाणी मारावं लागणार. जेवढं पाणी मारू तेवढं चांगलं असतं म्हटले, त्यांनी सांगूनच गेले पाणी भरपूर मार म्हणून. तर इकडं पाणी वगैरे मारून झालं आणि पूर्ण तुम्हाला बाथरूम चांगलं झालेलं आहे, मोठं झालेलं आहे. तुम्हाला दाखवते सुद्धा बघा बाथरूम कशा पद्धतीनं आहे, टॉयलेट आहे, बाथरूम कसं झालेलं आहे. आणि पूर्ण हे जर बाथरूम ज्यावेळेस तयार होईल त्यावेळेस एवढं छान दिसेल की बास. आता सध्या काम चालू आहे आणि ह्या कामामुळे मला व्हिडिओ एडिट करायलासुद्धा भेटत नाहीत, कारण काम चालू असलं की व्हिडिओ एडिट करायला टाईमच मिळत नाही. आणि बघा आजसुद्धा तसंच झालेलं आहे. त्याच्यामुळे रोज आपले दुपारी अडीचलाच व्हिडिओ येतील, पण एखाद्या दिवशी जर नाही झालं तर म्हणजे रात्री नऊला येतील. पण शक्यतो आता अडीचचा टायमिंग ठेवलेला आहे, तर अडीचलाच दुपारचे व्हिडिओ टाकणार आहे. आणि अडीचला नाही आला तर रात्रीच्या नऊला, तर असं आहे. तर इकडे बघू शकता हे पाणी जसं जसं आपण जेवढं पाणी मारू तेवढं सगळं लगेच कोरडं होतं. तर बघा ताईंनो, असा माझा पूर्ण दिवस दगदगीचा आणि धावपळीचा गेलेला आहे. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा. चॅनलवर जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर भेटूया आपण उद्याच्या छानशा नवीन व्हिडिओ ब्लॉगसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ.
कामच काम चालू आहे सकाळपासून. तर आता मारले पाणी, सगळीकडे मारून झाले. जरा जरा आता उन्हाळा असल्यामुळे जास्त पाणी लागतंय, जरा जरा कोरडं पडलं की पाणी मारावं लागतंय. फायनल झालं ना की छान दिसेल. आता सध्या असं आहे, मोठं आहे बाथरूम चांगलं. आतमध्ये दाखवतो बाथरूम, हे बघा. भरपूर मोठं आहे तसं.